नमस्कार मित्रांनो, आणखीन एक तंत्रज्ञान संबंधी विषय घेत आहे, कारण तो महत्त्वाचा आहे. गेल्या दोन दिवसात अनेक घटना घडल्या, त्याच्यातली सगळ्यात लक्षवेधी घटना कुठली असेल तर एनव्हिडिया, जी कंपनी जगातल्या बऱ्याच आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांना चिप पुरवते, जी पी यू पुरवते, त्या कंपनीचं व्हॅल्युएशन पाच लाख कोटी डॉलरपेक्षा जास्त झालं. पुन्हा एकदा सांगतो, भारताच्या जी डी पीशी तुलना करण्याचा अजिबात हेतू नाही आहे, पण भारताचा जी डी पी साधारणतः चार लाख कोटी डॉलर इतका आहे. भारताच्या पुढे जर्मनीचा जी डी पी साडेचार लाख कोटीच्या आसपास आहे डॉलर. म्हणजे एकटी chat G P T कं सॉरी एनव्हिडिया कंपनीचा मार्केट व्हॅल्युएशन आकडा हा पाच लाख कोटी डॉलरपेक्षा आहे. पण फक्त हे एनव्हिडिया कंपनीबाबत नाही आहे, त्याच्या खालोखाल ॲपलनी पण चार लाख कोटी डॉलरचा टप्पा गाठलेला आहे. म्हणजे आता ॲपलही भारताला आकड्याच्या बाबतीत मागे टाकेल अशी चिन्ह आहेत. मायक्रोसॉफ्ट तीन लाख पंच्याऐंशी हजार कोटी डॉलर, ते पण थोडेसे मागे आहेत, कदाचित आणखी पंधरा दिवसात तेही मागे टाकतील. अल्फाबेट गुगल तीन लाख तीस हजार कोटी डॉलर्स आणि ॲमेझॉन जवळपास अडीच लाख कोटी डॉलर. या चार पाच कंपन्या तुम्ही बघा, म्हणजे या सगळ्या कंपन्यांचं व्हॅल्युएशन बघायला गेलं तर चीनच्या अर्थव्यवस्थेचा आकडा आहे आत्ता, त्याच्याही ते पुढेच आता अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत, अर्थात ते सगळ्या अमेरिकनच आहेत त्यामुळे. पण याच्यातनं ही जी भीती वर्तवली जाते की या कंपन्या हा फुगा आता फुटणार आहे, कारण यातल्या प्रत्येक कंपन्या या नवीन अधिक चिपसाठी, अधिक मोठ्या डेटा सेंटरसाठी, इलेक्ट्रिक पॉवर प्लॅन्टसाठी प्रचंड प्रमाणावर गुंतवणूक करत आहेत आणि ही गुंतवणूक आहे ही मुख्यतः कर्ज काढून होत आहे. म्हणजे शेअर मार्केटचा आकडा हा फसवा असतो. आज भाव शंभर डॉलर आहे म्हणून तो आकडा आहे, उद्या शंभर डॉलरचा पंचवीस डॉलर झाल्यावर व्हॅल्युएशन आहे ते चार लाख कोटीचं एक लाख कोटीवर येऊ शकतं. आणि त्यामुळे हे जे सगळं कर्ज काढून ही गुंतवणूक करतायत, उद्या जर ए आयचा फुगा फुटला तर ही सगळी गुंतवणूक वाया जाईल आणि त्याच्यातनं जे कर्ज काढलेलं आहे ते कर्ज त्यांना फेडता येणार नाही, दिवाळखोरीत जातील. आणि जर त्या यशस्वी झाल्या तर या ए आयमुळे लाखो करोडो लोक बेरोजगार होतील. आणि त्याच्यामुळे पण तो विषय नाही, कारण याच्याबद्दल मी याच्यापूर्वीही बोललेलो आहे. आत्ता जी गोष्ट नजरेस पडते ती म्हणजे एनव्हिडियासारखी कंपनी स्वतःचा जोखीम आहे ती कमी करण्यासाठी आणि दुसरीकडे अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचा भाग म्हणून आपला आपली जी समृद्धी आहे ती समृद्धी इतरत्र गुंतवण्याचा प्रयत्न करत आहे. कालची का परवाची बातमी आहे, या एनव्हिडियानी नोकिया, तुम्ही नोकियाचे फोन वापरत असाल, हा फोन नाही हा रिमोट आहे, पण <laughs> ते असे दिसणारे फोन होते, त्या नोकियाचे फोन वापरून बंद होऊन आपण बरीच वर्ष झाली, काही जणांकडे अजूनही असतील, पण या नोकिया कंपनीमध्ये एक अब्ज डॉलरची गुंतवणूक करण्याचा निर्णय एनव्हिडियाने घेतलेला आहे. नोकिया काही फोन बनवत नाही, मध्यंतरीच ते फोन भारतात लॉन्च करण्याचा प्रयत्न झाला पण तोही फसला. पण नोकिया आहे हे टेलिकॉम क्षेत्राचं आर्किटेक्चर म्हणजे त्याच्यासाठी जे लागणारे गिअर्स आहेत ते बनवते, सिक्स जी तंत्रज्ञान त्याच्यासाठी नोकिया प्रयत्न करते आणि त्यामुळे नोकियामधली गुंतवणूक एनव्हिडियासाठी मोठी आहे. कारण नुसती चिप्स बनवून उपयोग नाही, त्याचं सगळं क्षेत्र जर अमेरिकेच्या प्रभावाखाली राहिलं, अमेरिकन कंपन्यांच्या प्रभावाखाली राहिलं, चीनी कंपन्यांच्या हातात गेलं नाही तर अमेरिकन कंपन्यांना स्कोप आहे. आणि त्यामुळे त्याच्यात त्यांनी गुंतवणूक केली आहे. पूल साईड म्हणून एक स्टार्टअप होती, त्याच्यात त्यांनी एक अब्ज डॉलरची गुंतवणूक केली आहे. अनेक कंपन्यांबरोबर त्यांनी करार केलेले आहेत, जसे म्हटलं की ओपन ए आय बरोबर त्यांनी शंभर अब्ज डॉलरची गुंतवणुकीचा करार केलेला आहे. शंभर अब्ज डॉलर म्हणजे झालं किती, भारतात अख्ख्या वर्षात दोन वर्षाची जेवढी परकीय गुंतवणूक आहे तेवढा फक्त एका कंपनीशी गुंतवणूक करण्याचा करार केला आहे. गुंतवणूक करणार म्हणजे काय, तर ओपन ए आयला ए I model विकसित करण्यासाठी ज्या चिप्स लागतात, जी पी यू लागतात, ते त्या चिप्स ते पुरवणार आहेत. ट्विटरशी पण त्यांनी करार केलेला आहे, वेगवेगळ्या लॅब्सशी करार केलेले आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता ते ट्रम्पच्या कोरिया आणि जपान दौऱ्यामध्ये ते त्यांच्यासोबत होते आणि कोरियन सरकारशी त्यांनी करार केलेला आहे. एल जी, सॅमसंग, ह्युंदाई या तिन्ही कंपन्या भारतात जबरदस्त फॉर्मात आहेत, पण या तिन्ही कंपन्यांशी एनव्हिडियानी करार केलेला आहे. म्हणजे कोरियन सरकारच्या ए आय विकासाच्या किंवा डेटा सेंटरसाठी लागणाऱ्या चिप्स आहेत त्या पन्नास हजारहून जास्त जी पी यूज ते पुरवणार आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन ह्युंदाई, सॅमसंग, एल जी या बलाढ्य कोरियन कंपन्यांनाही ते चिप्सचा पुरवठा करणार आहेत. तुम्ही म्हणाला हा विषय या व्हिडिओसाठी मी का निवडला, म्हणजे काय संबंध आहे तुमच्या आमच्या आयुष्याशी, याचा काय संबंध आहे? तर संबंध अशासाठी आहे कारण हे एक वेगळ्या प्रकारचं शीतयुद्ध आहे. हे शीतयुद्ध चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये. या शीतयुद्धात एका ठिकाणी तंत्रज्ञान आहे, तुम्ही किती चांगलं ए I model बनवतात त्याच्यासाठी तुमच्या चिप्स कुठे लागतात, त्याच्यासाठी तुम्हाला वीज लागते, ती विजेची सोय तुमच्याकडे आहेत का? पण हे सगळं जरी अमेरिकेने बनवलं, सगळं जरी अमेरिकेने बनवलं तरी त्याचा वापर जिथे होणार आहे ते क्षेत्र म्हणजे टेलिकॉम क्षेत्र, इलेक्ट्रॉनिक क्षेत्र, ऑटोमेशन क्षेत्र, याच्यामध्ये अमेरिकेत बऱ्याच गोष्टींचं उत्पादनच होत नाही. म्हणजे ज्या फ्रीजमध्ये या चिप बसवणार ते फ्रीज अमेरिकेत कुठे बनतात? ज्या टी व्हीमध्ये, ज्या कम्प्युटरमध्ये या चिप्सचा वापर होणार ते कम्प्युटर आणि ह्या गोष्टी कुठे अमेरिकेत बनतात? ट्रम्प यांची इच्छा आहे की त्या गोष्टी अमेरिकेत बनाव्यात, पण अमेरिकेत असे ते व्हिडिओ बघितला असेल, ते स्क्रूड्रायव्हर घेऊन अशा छोट्या गोष्टी करणारे लोकच नाही आहेत. आणि त्यामुळे जरी हे उद्योग चीनच्या बाहेर पडले तरी हे उद्योग दक्षिण कोरियात जाणार आहेत, हे उद्योग व्हिएतनाममध्ये जाऊ शकतील, हे उद्योग भारतातही येऊ शकतील किंवा कोरियन कंपन्या भारतात बनवतात तर ते भारतातही त्याची निर्मिती होऊ शकेल. ह्युंदाईसारखी कंपनी कोरियन कंपनी आहे, पण कोरियन कंपनीत ह्युंदाईचा जो भाव आहे त्याच्यापेक्षा जास्त भाव ह्युंदाई कंपनीचा भारतीय शेअर बाजारात आहे. आणि त्यामुळे जेव्हा एनव्हिडिया ह्युंदाईशी करार करते तेव्हा त्याचा फायदा भारतातही होणार आहे. परंतु यात कुठेतरी राजकारणही महत्त्वाचं आहे. एनव्हिडियानी हे करार कोरियन कंपन्यांशी केले. बाय the way, गुगलनी म्हणजे अल्फाबेटनी जिओ मोबाईलवाल्यांशीही करार केलेला आहे की जे जिओचं कदाचित आणखीन आता कुठलं पॅकेज अजून ते घोषित झालेलं नाही आहे, पण जिओ ज्यांच्याकडे फोन आहे आणि ज्यांचं काहीतरी महिन्याला वेगवेगळे पॅकेज असतात, दीडशे रुपये, दोनशे रुपये, चारशे रुपये, त्यातलं जर काही ठराविक मोबाईलचं पॅकेज घेतलं तर त्याच्यात तुम्हाला गुगलचं ए आय, अल्फाबेटचं म्हणजे जेमिनी इनबिल्ट त्याच्यात तुम्हाला फ्रीमध्ये किंवा स्वस्त दरात मिळणार आहे. अशाच प्रकारचे करार हे लोक मोबाईल कंपन्यांशी ही करतायत. म्हणजे त्या मोबाईल अँड्रॉइड मोबाईल फोनमध्ये गुगलचं ए I inbuilt असणार आहे आणि त्याचा फायदा किंवा त्याचा प्रभाव भारतापर्यंत निश्चितपणे होणार आहे. याच्यातनं या अमेरिकन कंपन्यांची जोखीम कमी होते, कारण हे सगळं तुम्ही फक्त अमेरिकेतल्या अमेरिकेत करत असता, तेव्हा उद्या जर हा फुगा फुटला तर ह्या सगळ्या कंपन्या रस्त्यावर येऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की ही सगळी इकोसिस्टीम आहे. चीनची ताकद ही आहे की चीन फ्रीज बनवतं, टी व्ही बनवतं, टी व्हीच्या स्क्रीन बनवतं, मोबाईल फोनचे सगळे भाग बनवतं. आपण जे मोबाईल फोन बनवतो अजून फक्त आपण मोबाईल किट घेतो आणि ते असेंबल करतो. अजूनही आपल्याकडे प्रोसेसर बनत नाही, कॅमेरा बनत नाही, हार्ड डिस्क बनत नाही. त्या मार्गावर आहोत आपण, पण अजून पाठ थोपटून घेण्यासारखं काही नाही आहे. आत्ता फक्त आपण असेंब्ली करतो. जे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात ते कौतुकाचा भाग आहे, पण हुरळून जाण्याचा भाग नाही आहे की आम्ही आता एक लाख कोटी रुपयांचे मोबाईल बनवतो, ते ऐंशी हजार कोटीचे आयात करतो आणि ते जोडून एक लाख कोटी, म्हणजे त्याचं व्हॅल्यू एडिशन फार नाही आहे. आपण बनवू आणखीन एक दोन वर्षांनी, मला असं वाटतं पुढच्या दोन चार वर्षात बनवू. पण चीन या गोष्टी सगळ्याच्या सगळ्या स्वतः करतो आणि त्यामुळे अमेरिकेकडे जरी तंत्रज्ञान असेल आणि जर चीननी अमेरिकन तंत्रज्ञानावरच जर बहिष्कार टाकला आणि स्वतःचं तंत्रज्ञान, स्वतःच्या चिप्स, स्वतःची ए I models विकसित करण्याचा प्रयत्न केला तर काय? आणि त्याला उत्तर म्हणून या अमेरिकन बिग टेक कंपन्या, खास करून एनव्हिडियासारखी जी पी यू बनवणारी चिप कंपनी जेव्हा कोरियन आणि कदाचित जपानी कंपन्यात गुंतवणूक करते तेव्हा भारतासाठी हा एक, मी धडा आहे असं म्हणणार नाही, पण कुठेतरी या दोन देशांनी ट्रम्पला सलाम केला, सॅल्यूट केला म्हणून त्यांच्या देशात, त्यांच्या सरकारसाठी, त्यांच्या कंपन्यांमध्ये अमेरिकन कंपन्या गुंतवणूक करतात. भारतालाही अशा प्रकारचा प्रश्न पडला असेल किंवा पडणार असेल की एकतर या गोष्टी स्वतःच्या स्वतः विकसित करायच्या का, जे आजच्या घडीला शक्य नाही आहे, म्हणजे आपण करू शकू पण तीस वर्ष लागतील, म्हणजे पुढच्या दोन वर्षात आपण करू शकत नाही. आणि जर हे सगळं करण्यासाठी अमेरिकेची किंवा इतर कोणत्या देशाच्या कंपन्यांची भागीदारी, त्यांच्या मदतीने हे करायचं असेल तर मग आपल्याला आपल्या स्वायत्तेच्या धोरणाला थोडीशी मुरड घालावी लागू शकते. ही मी वस्तुस्थिती अशासाठी सांगतोय की जगात कुठलीही गोष्ट फुकट मिळत नाही, जगात कुठल्याही गोष्टी केवळ नैतिकतेवर होत नाहीत, तत्वावर होत नाहीत, व्यवहारावर होतात आणि व्यवहार अतिशय दुष्टपणे केले जातात, अतिशय हिशोबी वृत्तीने केले जातात. आणि त्यामुळे हा प्रश्न आपल्यालाही पडणार आहे की आपण ट्रम्पशी पंगा घेऊन वागत असताना शॉर्ट टर्ममध्ये आपण हे करू शकू, पण लाँग टर्ममध्ये जायला आपल्याला मध्यम मार्ग काढावा लागणार आहे. आणि म्हणून जी टीका राहुल गांधी नरेंद्र मोदींवर करतात की तुम्ही बोलत नाही, ट्रम्प तुमचा अपमान करतात, अपमान करत असले तरी ही जी आपली गरज आहे, हे जे अमेरिकन आणि जपानी आणि कोरियन कंपन्यांवर आपलं जे अवलंबित्व आहे ते याच्या मागचं कारण आहे. एनव्हिडिया ज्या गोष्टी करत आहे किंवा अमेरिकेच्या ए आय क्षेत्रामध्ये आणि बिग टेक क्षेत्रामध्ये ज्या घडामोडी होत आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्याच्यात जोखीम आहे, त्या फुगा फुटण्याची भीती आहे, पण त्याच्यातनं एक नवीन वैश्विक भागीदारी देखील उभी राहण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.